देऊळगाव येथील एका व्यापाऱ्याने गावखेडा पद्धतीने सोयाबीन, तूर आणि इतर पिके खरेदी करून अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपये फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या व्यापाऱ्याने गेल्या 2-3 वर्षांपासून शेतकऱ्यांकडून माल खरेदी करून पैसे दिले नाहीत. या व्यापाऱ्याचे नाव अब्दुल लतीफ अब्दुल अजीज कोहिनूर आहे. तो गेल्या 3-4 वर्षापासून मोताळा तालुक्यातील अनेक गावात जाऊन हजारो क्विंटल शेतकऱ्यांकडून 1-2 महिन्यांच्या अटीवर सोयाबीन, तूर आणि इतर पिके खरेदी करत होता. राजूर या गावातील अनेक शेतकऱ्यांकडून त्याने गेल्या 2-3 वर्षांपासून 8 ते 10 लाख रुपये थकवले आहेत. असे म्हटले जात आहे की मोताळा तालुक्यातील अनेक गावातील अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपये त्याने फसवणूक केली आहे. शेतकऱ्यांनी अनेकदा पैसे मागितले असतानाही व्यापाऱ्याने त्यांना टाळाटाळ केली. अखेरीस शेतकऱ्यांनी थेट देऊळगाव गाठून व्यापाऱ्याला धारेवर धरले, मात्र व्यापाऱ्याने त्यांना पैसे दिले नाहीत. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश प्रभारी जिल्हा उपनिबंधक राजेंद्र घोंगे यांनी दिले आहेत. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. जिल्हा उपनिबंधक राजेंद्र घोंगे यांनी शेतकऱ्यांना आपले शेतमाल इतरत्र न विकता आपली फसवणूक टाळण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकण्याचे आवाहन केले आहे.
मेरा नाम शेख इमरान शेख शौकत है. हमने लतीफ़ भाई को सोयाबीन दिए थे. हम राजूर के रहने वाले हैं. हमारा सोयाबीन था 75 कुंटल, 5 लाख का हुआ था. उन्होंने 2 लाख रुपए दिए, 3 लाख रुपए बाकी है. हमारे सभी के 8-10 शेतकरी है. हम यहाँ पे आए हुए उनकी तरफ. वो बोलते जो हुआ तो ले लो, जो होता वो करो तुमसे, मैं पैसे देता नहीं देता, मैं चालू भाव के देता 4300 के. 3 साल हो गए हमारे सोयाबीन लेके जाने को. हमारी मांग है कि हमको पैसे दो, नकदी सकदी जो हमारे निकलते पैसे जल्दी से जल्दी दो हमको. हमको खेतिया पेरना है, नागट्टा वखट्टा करना है, खत बीज लेना है.
बालाजी वाघ, राहणार राजूर. हां, लतीफनं माल दिला मागच्या वर्षीपासून 2 वर्ष झाले समजा, तरी अजून पैसे द्यायचं काम नाही म्हणे. हां, सोयाबीन दिलं आहे 23.5 क्विंटल. हां, आणि 30 क्विंटल, 29 क्विंटल तूर बी दिली होती, त्याच्यातलेही पैसे राहिले बाकी.
देऊळघाट येथील खेडा खरेदीबाबत वायदे बाजाराबाबतच्या अनुषंगानं तिथे एक कोणी कोहिनूर ट्रेडर्स म्हणून आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाची अवैध खरेदी केलेली आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाकडे तक्रार प्राप्त झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे अजून मिळणे बाकी आहे. तर त्यावर तात्काळ कारवाई करून संबंधित शेतकऱ्यांचे पैसे देण्याच्या बाबतीत या कार्यालयामार्फत कारवाई करण्यात येईल.